महात्मा गांधींनी ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते माते माते करून, भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देऊन देशाची सेवा करणे आपले आपले कर्तव्य आहे

दान करून स्वच्छतेच्या संकल्पनेला संकल्पनेला पूर्ण करेल पूर्ण करेल मी स्वतः स्वतः काम करणार नाही आणि दुसऱ्यालाही दुसऱ्यालाही करू देणार नाही करू देणार नाही सर्वप्रथम सर्वप्रथम मी स्वता, स्वतः माझे कुटुंब माझी गल्ली, गल्ली। वस्ती। वस्ती। माझे गाव माझ्या कार्यस्थळापासून सुरुवात करे सुरुवात करे मला हे मान्य आहे की जगातील ते देश स्वच्छ आहे त्याचे कारण

स्वच्छ गल्ली। गल्ली। भारत मिशन करे मी आज ही शपथ घेत आहे की आणखी शंभर लोकांनाही शंभर लोकांना लावेल लावे माझ्या सारखे माझ्या स्वच्छतेसाठी स्वच्छता शंभर तास देतील मला माहित आहे की स्वच्छतेच्या दिशेने, दिशेने।, दिशेने। माझे एक पाहून माझे संपूर्ण देशाला संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी स्वच्छ करण्यासाठी मदत करेल जय हिंद जय हिंद जय स्वच्छता जय स्वच्छता बघा